अलिबाग रोहा विधानसभा मतदारसंघ असू द्या किंवा पेण-सुधागड मतदारसंघ असू द्या, या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये जे माकडचाळे चालू आहेत, मग तो पेणचा भोईर असू द्या किंवा अलिबागचा भोईर असू द्या.
नमस्कार. काल जागतिक आदिवासी दिनानिमित्त पेण, सुधागड, रोहा या तिन्ही तालुक्यामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्यासाठी दिवसभर आणि संध्याकाळी मी कार्यक्रमांमध्ये व्यस्त होतो, म्हणून काल मला कोणतीही प्रतिक्रिया देता आली नाही. खरं तर अशा गोष्टींवर किंवा अशा व्यक्तींवर प्रतिक्रिया देणं मी शक्यतो नेहमी टाळत आलो आहे. खरं तर मला कोणालाही जास्त महत्त्व न देता माझं माझं काम करत राहणं हे मी जास्त प्रेफर करतो. परंतु काल माझ्यावर कोणीतरी काहीतरी टीका केली, त्यामुळे माझ्यावर जीव लावणाऱ्या माझ्या समर्थकांमधून एक तीव्र प्रतिक्रिया व संतापाची भावना व्यक्त झाली. ती त्यांनी सोशल मीडियातून, फोनवरून व्यक्त देखील केली आणि केवळ आणि केवळ त्यांच्याकरिता मी आज ही प्रतिक्रिया देत आहे. इतर कोणालाही प्रत्युत्तर देण्याचा त्याचा उद्देश नाही आहे. मित्रांनो, आपण गेले 2 महिने सतत मला दिवस रात्र काम करताना बघताय. मी सकारात्मक राजकारण करण्यापैकी एक आहे. राजकारण हे माझ्यासाठी एक मिशन आहे. आज माझ्याकडे कोणतंही पद नसताना मी पेणच्या खारेपाटापासून ते सुधागडच्या पळली, पेडली, नांदगाव भागापासून ते अगदी कोलाडच्या नाक्यापर्यंत तुम्हाला लोकांमध्ये जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेत, त्या समस्या माझ्याकडे कोणत्याही आज पदाची ताकद नसताना, कोणतीही शासकीय निधी नसताना माझ्या माझ्या परीने, माझ्या क्षमतेने सोडवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करत आहे. लोकांच्या अडीअडचणींमध्ये त्यांच्यापर्यंत पोचत आहे. त्यांच्या अडचणींमध्ये, त्यांच्या सुखदुःखांमध्ये सहभागी होत त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न करत आहे. आणि काल त्या सद्गृहस्थांनी जे माकडचाळे म्हणून ज्याचा उल्लेख केला आहे, तेच हे माकडचाळे. लोकांमध्ये, जनतेमध्ये प्रत्यक्ष फिरत त्यांच्या समस्या समजावून घेत त्या समस्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न म्हणजेच हे माकडचाळे. ज्या लोकांमध्ये राजकारण म्हणजे चुकीच्याच उद्देशाने ज्यांना करायची माहिती आहे, त्यांच्यासाठी हे माकडचाळेच आहे. मित्रांनो, माझी राजकारणात एक उच्च शिक्षित, व्यावसायिक, इनोव्हेटिव्ह व विजनरी आयडिया घेऊन राजकारण करणारा एक सुसंस्कृत तरुण चेहरा म्हणून जी माझी इमेज आहे आणि त्याच्यामुळेच आज राजकारणाचा सर्वत्र विचका झाला असताना आणि सर्वसामान्यांना एकंदरीत राजकारणाचा व सर्व प्रस्थापित राजकारण्यांचा अगदी तीव्र संताप वाटत असताना केवळ अशा राजकारणाला व सिस्टीमला दोष देत बसत बघ्याची भूमिका घेण्यापेक्षा आपण स्वतः त्या सिस्टीमचा भाग बनत ती सिस्टीम सुधारण्याचा प्रयत्न करायचा, या भूमिकेतून मी सकारात्मकरित्या एक सक्षम पर्याय म्हणून आज लोकांसमोर जात आहे.
त्यांना राजकारणाचा माझा विजन सांगत आहे, माझ्या प्रशासनातील ज्ञानाचा, माझी धडकून काम करण्याची पद्धत लोकांना समजून सांगत आहे आणि त्यामुळेच पेण सुधागड रोहा विधानसभा मतदारसंघातून मला दिवसेंदिवस समाजातील प्रत्येक घटकाचा वाढता पाठिंबा मिळत आहे आणि खरंच हीच या लोकांची पोटशूळ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून आपल्या देशाला प्रातिनिधिक निवडणूक पद्धती बहाल केली आहे, ज्याच्यामध्ये प्रत्यक्ष जनता आपल्यातीलच एक आपला लोकप्रतिनिधी निवडत असतो. आपले नेतृत्व करण्याची, आपल्या अडीअडचणी सोडवण्याची, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणारी, समाज घटकातील प्रत्येक घटकाला सोबत घेऊन जात सर्वसमावेशक व भविष्याचा वेध घेत ध्येय धोरणं राबवणारी अशी व्यक्ती प्रतिनिधी म्हणून आमदार निवडण्याची संधी या माध्यमातून लोकांना मिळत असते. आणि अशी ही आमदारकी म्हणजे कोणतीही कायमस्वरूपी कोणालाही बहाल केलेली जहागीरदारी नसते, ती एक मोठी जबाबदारी असते आणि ज्याला कोणाला आपण ती जबाबदारी सक्षमपणे पेलू शकतो असा विश्वास वाटतो, अशा लोकांनी दर 5 वर्षांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकांच्या परीक्षेला सामोरे जात आपल्याला स्वतःला सिद्ध करायचं असतं. आणि आज माझा तोच एक प्रामाणिक प्रयत्न होताना दिसत आहे. मी लोकांच्या समोर माझ्यामध्ये आज या 3 तालुक्यांचं नेतृत्व करण्याचं, पेण सुधागड रोहा विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची क्षमता आहे, हे अतिशय विनम्रपणे मी लोकांपर्यंत माझी भूमिका मांडत आहे. आज पेण सुधागड रोहा विधानसभा मतदारसंघाचा जर मूड बघितला तर जनतेला एक बदल हवा आहे, जनतेला एक सक्षम नवीन पर्याय हवा आहे आणि एक उच्च शिक्षित व्यक्ती ज्याला प्रशासनाचं नॉलेज आहे, ज्याचा प्रशासनावर अंकुश असू शकतो, ज्याच्यामध्ये एक सकारात्मक व सर्वंकष विकासाचं विजन आहे आणि ज्याचं राजकारण करण्याची पद्धत एक धडाडीची आहे आणि प्रामाणिक व सकारात्मक प्रयत्न करण्याची ज्याच्यामध्ये क्षमता आहे, अशी व्यक्ती म्हणून मी स्वतःला तो एक सक्षम पर्याय म्हणून लोकांसमोर एक अत्यंत विनम्रपणे सामोरं जात आहे आणि माझ्या निश्चितच माझ्यामध्ये तो आत्मविश्वास आहे की तो एक पर्याय बनण्याची क्षमता माझ्यामध्ये निश्चितच आहे आणि त्यासाठीच मी अहोरात्र गावोगावी जनतेमध्ये फिरत आहे, जनतेला माझी भूमिका पटवून देत आहे, लोकांना माझी काम करण्याची पद्धत समजावून सांगत आहे. आणि हे जर कोणाला माकडचाळे वाटत असतील तर अशांना माझं एकच प्रत्युत्तर आहे की पुढचे अनेक दिवस कित्येक पटीने आणि कित्येक वेगाने हे माकडचाळे वाढलेले दिसतील. काल आमचे बंधू छोटम शेठ यांनी त्यांच्या स्टाईलने जशास तसे उत्तर दिले आहेच. मी त्या स्टाईलमध्ये कोणाशी बोलत नाही किंवा तसं प्रत्युत्तर देण्याची मला गरज भासत नाही. मी माझ्या कामातूनच प्रत्येकाला प्रत्युत्तर देत असतो. परंतु अशांना मला निश्चित एक सांगावंसं वाटेल की मी देखील याच खाऱ्या मातीतील त्याच आगऱ्यांचा पोरगा आहे आणि आरेला कारे कसं करायचं हे देखील मला चांगलं समजतं. पण मी एकंदरीतच या सर्व बाबतीत विधानसभा निवडणुकीला लोकांच्या परीक्षेला सामोरं जाताना एक सकारात्मक भूमिकेतून जात आहे. मला कोणालाही कमी लेखायचं नाही आहे, मला कोणालाही दोष द्यायचा नाही, कोणाच्या उणीवा काढायच्या नाही आहेत. मी इतरांपेक्षा कसा चांगला आहे आणि इतरांपेक्षा मी चांगलं काम करू शकतो, लोकांच्या जीवनावर सकारात्मक परिणाम करू शकतो, हा पॉझिटिव्ह अप्रोच घेऊन मी काम करत आहे. आधीच रोज रोज टीव्हीवर एकमेकांवर चिखलफेक करत, एकमेकांची उणी दुणी काढत राजकारणाचा विचका करणाऱ्या व लोकांना अक्षरशः राजकारणाचा व राजकारण्यांचा वीट आणणाऱ्या या किळसवाण्या राजकारणाचा मला काही भाग व्हायचं नाही आहे. आणि आज आता यापुढेही अनेक प्रस्थापितांच्या ज्यांना माझ्या भूमिकेमुळे त्रास झाला आहे त्यांचाही माझ्यावर या ना त्या माध्यमातून टीका होतच राहतील. जसं जसं लोकांचं प्रेम आणि पाठिंबा वाढत जाईल तसा तसा या टीका वाढत जातील. अशा टीकांकडे फार लक्ष न देता किंवा अशा टीकांना प्रत्येक वेळी प्रत्युत्तर न देता, माझी एनर्जी वेस्ट न करता अधिकाधिक सकारात्मक ऊर्जेने मी पुढे जात जाणार आहे. माझी माझ्या या सर्व राजकीय विरोधक मित्रांनाही विनंती राहील की तुम्हीही लोकांमध्ये जास्तीत जास्त उतरा. तुम्ही जेवढ्या जोमाने लोकांमध्ये उतराल, जेवढ्या जास्तीत जास्त लोकांमध्ये काम कराल, तेवढीच मलाही अधिकाधिक जोमाने काम करण्याचं मोटिवेशन भेटत राहील. चला, लोकांच्या समस्या सोडवण्याचं एक हेल्दी कॉम्पिटिशन लावूया. उतरा मैदानात. जय हिंद, जय महाराष्ट्र.